रामराम शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर मुळे आपल्या सर्वांचं बळीराजा यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत मार्केटतील आपल्याला आज हळदीचे बाजारभाव पाहायचे आहेत. तर शेतकरी बांधवांनो, आज दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत मार्केटमध्ये हळदीचं बोलीपतचं बीट होत आहे. तर आजच्या बोलीपतच्या बीटामध्ये वसमत मार्केटमध्ये हळद काय भाव विकली तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहण्याचा प्रयत्न करा आणि जास्तीत जास्त हळद उत्पादक शेतकरी बांधवांवर आमचे व्हिडिओसुद्धा शेतकरी बांधवांनी पाठवण्याचा प्रयत्न करावा. चला तर शेतकरी बांधवांनी व्हिडिओला सुरुवात करूया की आज कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत मार्केट येथे हळद काय भाव विकत आहे. दुसरी एक बाहेर जिल्ह्यातील बाहेर तालुक्यातील शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची सूचना म्हणजे वसमत मार्केटमध्ये हळद विक्री सांताळी कोणत्या आडत व्यापारी बांधवाशी संपर्क साधूनच बिटाची पैशाची चौकशी करूनच वसमत मार्केटमध्ये हळद विक्री आणावी ही नम्रतेची विनंती. चला तर शेतकरी बांधवांना व्हिडिओला सुरुवात करूया की आज कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत मार्केट येथे हळद काय भाव विकत आहे. व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहण्याचा प्रयत्न करावा. व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, आज दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत मार्केट येथे हळदीचं बोलीपतचं बीट चालू आहे. तर आजच्या बोलीपतच्या बीटामध्ये वसमत मार्केटमध्ये हळद काय भाव विकत आहे तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, हळदीच्या बाजारभावामध्ये घसरण दिसून येत आहे. तर आज हळदीचा बीट काय झाले वसमत मार्केटमध्ये तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहण्याचा प्रयत्न करा आणि जास्तीत जास्त हळद उत्पादक शेतकरी बांधवांपर्यंत आमचे व्हिडिओसुद्धा पाठवण्याचा शेतकरी बांधवांनी प्रयत्न करावा. चला तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करूया की आज कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत मार्केट येथे हळद काय भाव विकत आहे. हा बंडा पाहू शकता शेतकरी बांधवांनो, अकरा हजार नऊशे रुपये हळदीच्या बाजारभावामध्ये मोठ्या प्रमाणात घसरण दिसून येत आहे. ही काळी पाहू शकता बारा हजार पाचशे रुपये, छान माल आहे पाहू शकता. ही का हा बंडा पाहू शकता अकरा हजार नऊशे पाच रुपये. ही काळी पाहू शकता अकरा हजार नऊशे रुपये. तर शेतकरी बांधवांनो, हा पाहू शकता आपण नवीन लॉट आहे बंड्याचा, अकरा हजार एकशे एक रुपये विकलेला आहे. नवीन आवक एक दोन लॉट वसमत मार्केटमध्ये हळदीचे चालू होत आहेत. ही गाडी पाहू शकता अकरा कटे नवीन लॉट अकरा हजार पाचशे एक्कावन्न रुपये.
वलसर माल पाहू शकता आपण. पंधरा ते वीस दिवसामध्ये माल भरपूर येऊ शकतो हळदीचा. नवीन हा बंडा पाहू शकता अकरा हजार सातशे रुपये. इकडे पाहू शकता दहा हजार आठशे रुपये विकलेली. बारा हजार सातशे पाच रुपये काडी विकलेली पाहू शकता ही. बारा हजार सातशे रुपये काडी विकलेली पाहू शकता आपण. ही पण काडी पाहू शकता बारा हजार सहाशे रुपये. ही काडी पाहू शकता बारा हजार पाचशे दहा रुपये. हा पोटबंडा मुखरा बंडा पाहू शकता आपण बारा हजार दोनशे रुपये. ही काडी पाहू शकता आपण बारा हजार आठशे पाच रुपये विकलेली शेतकरी बांधवांनो. हळदीच्या बाजारभावामध्ये मोठ्या प्रमाणात घसरण दिसून येत आहे. ही काडी पाहू शकता नवीन लॉट अकरा हजार सातशे एकाहत्तर रुपये विकलेला आहे. तर आज शेतकरी बांधवांनो नवीन लॉट वसमत मार्केटमध्ये चार लॉट नवीन आलेले आहेत. अकरा हजार सातशे एकाहत्तर रुपये विकलेली पाहू शकता. कांडी पाहू शकता ही बारा हजार तीनशे रुपये विकलेली. तर शेतकरी बांधवांनो ही काडी पाहू शकता तेरा हजार रुपये विकलेली. वसमत मार्केटमध्ये आजच्या बीटामध्ये सर्वात जास्त विकलेला लॉट तेरा हजार रुपये. शंभर कट्टे काडीचा लॉट पाहू शकता आपण बारा हजार चारशे पाच रुपये विकलेला आहे. हा बंडा पाहू शकता अकरा हजार नऊशे रुपये.
तर शेतकरी बांधवांनो, पाहू शकता एक एकसष्ट कट्टे काळीचा लॉट आहे, तेरा हजार दोनशे पन्नास रुपये. आजच्या कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत मार्केटमधील सर्वात जास्त विकलेला लॉट आजच्या बिटातला. छान माल आहे, पाहू शकता. तर शेतकरी बांधवांनो, आज दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत मार्केट येथे हळदीचं बोलीपतचं बीट झाले. तर आजच्या बोलीपतच्या बीटामध्ये वसमत मार्केटमध्ये हळद दहा हजार रुपयापासून वरीतवरी तेरा हजार दोनशे पन्नास रुपयापर्यंत वसमत मार्केटमध्ये हळद विक्रीस हळद विकलेली आहे. तर बाहेर जिल्ह्यातील, बाहेर तालुक्यातील शेतकरी बांधवांना एक नम्र सूचना, वसमत मार्केटमध्ये हळद विक्री संताळी कोणत्या आडत व्यापारी बांधवाशी संपर्क साधूनच वसमत मार्केटमध्ये हळद विक्रीस आणावी ही नम्रतेची विनंती. तर शेतकरी बांधवांना, हे होतं कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत मार्केटमधील आजच्या हळदीच्या बाजारभावाचं अपडेट. ते अपडेट आपल्याला कसं वाटलं ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं. व तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर शेतकरी बांधवांनो, तुर्तास इथं थांबतो, तुमची रजा घेतो, तोपर्यंत धन्यवाद.